नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती, ज्या ठिकाणी आपण औषध निर्माता या पदासाठी आवश्यक असलेले तांत्रिक प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. सो आत्तापर्यंत आपण 21 भाग अपलोड केले आणि आजचा जो काही भाग आहे तो 22वा आहे, ज्याच्यामध्ये आपण टॉप लेवलचे प्रश्न 50 प्रश्न आज आपण पाहणार आहोत. सो नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि परत परत सांगतोय, परीक्षेपर्यंत माझ्याकडं PDFमध्ये स्टडी मटेरियल आहे, त्याच PDFमधले हे काही प्रश्न आहेत. सो ज्यांना कोणाला हवं असेल अशाच पद्धतीचे आहेत, सो त्यांनी काय करा, या नंबरवरती टेक्स्ट करून द्या. ओके, हां, टॉप IMP परीक्षेत रिपीटेड होणारे असे प्रश्न आपण काढलेले आहेत. सगळे प्रश्न इथं कव्हर होणारच नाहीत, इथं फक्त 15% कव्हर होतील, हे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय. सो सगळं वगैरे कव्हर करण्या अगोदर किंवा करण्यासाठी कॉन्टॅक्ट वगैरे करून द्या, हा माझा क्रमांक आहे. तर पाहूयात पहिला प्रश्न की प्रिस्क्रिप्शनमधील जो काही पोस्ट सिबस म्हणजे काय. बघा, या प्रिस्क्रिप्शनमध्ये जे काही डॉक्टर वगैरे देतात तर त्यातला जो हा भाग आहे किंवा या टर्मचा नेमका अर्थ वगैरे काय असेल, तर जी काही औषधं वगैरे पोस्ट सिबोज म्हणून दिली जातात तर त्यांना त्याचा जो अर्थ वगैरे आहे ते आफ्टर फूड म्हणजे जेवणानंतर घ्यावी लागतात. सो अशा पद्धतीने लिहून घ्या आणि परत परत सांगतोय, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि जेवढे जास्त तुमचे लाईक वगैरे असतील तशा पद्धतीने मी तुम्हाला भाग जे आहे ते अपलोड करून देईन. ओके, हां, परत बघा पुढं काय दिले की what is a ter in die, okay, in prescription. तर प्रिस्क्रिप्शनमधील जे काही याचा अर्थ वगैरे काय आहे, हां, काही प्रश्न ॲड केलेत आणि परत परत सांगतोय हे सगळे प्रश्न रिपीटेड आहेत बरं, ज्या काही pharmacistच्या एक्झाम वगैरे होतात वेरियस लेवलला ग्रुप सीमध्ये, सो त्यातले हे प्रश्न आहेत. सो जेवढं जास्त होईल तेवढा अशा पद्धतीच्या प्रश्नांवर फोकस करा. अशाच पद्धतीचे प्रश्न माझ्याकडे आहेत, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल सर्व आहेत. आणि असं नाही आहे की फक्त तुम्हाला हे DMERसाठीच उपयोगी पडतील, हे तुम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये उपयोगी पडतील. नॉन टेक्निकलचे तर सगळ्याच महाराष्ट्रातल्या एक्झाममध्ये उपयोगी पडतील, बट जे टेक्निकल आहेत ते ओव्हरऑल पूर्ण भारतामध्ये सेंट्रल लेवलची करा, स्टेट लेवलची करा, त्याच्यामध्ये उपयोगी पडतील. तर याचा जो काही अर्थ वगैरे आहे हे तुम्हाला मी सांगितलं होतं की दिवसातून 3दा या ठिकाणी त्यावर औषध वगैरे असतं, ते त्याचा अर्थ वगैरे असतं. परत काय दिले की पेनिसिलिनेस प्रतिरोधक पेनिसिलिन कोणते, तर पेनिसिलिनचं जे काही प्रतिरोधक पेनिसिलिन जे आहे ते कुठलं आहे, तर मेथिलिसिन जे आहे ते त्याच्यामध्ये वळतं. ओके, हा नोट डाऊन करून घ्या. परत काय दिले की हायपोटॉनिक सलाईन शिरेत दिल्यास परिणाम वगैरे काय होतात किंवा effect of injecting hypotonic saline. Okay, तर याच्यामध्ये जर बघितलं तर स्पेशली तुम्हाला जे काही तुमच्या रक्तपेशींचा त्या ठिकाणी नाश होतो. सो नोट डाऊन करून घ्या. परत काय दिले की BCG vaccine are prepared from, म्हणजेच काय BCG लस कोणत्या जीवाणूपासून तयार केली जाते. प्रश्न बघा कशा पद्धतीचे आहेत. तुम्हाला असं इन डिटेलमध्ये तेवढं काय हार्ड लेवलचं विचारले जात नाहीत, बट नॉर्मल काय असे ना या लेवलची तयारी तुमची असणं गरजेचं आहे. आणि या सिरीजमधले तुमचे प्रश्न कितपत बरोबर आलेत हे तुम्ही कमेंट करून द्या. हे हे प्रश्न माझे बरोबर आलेत म्हणजे तुमची ऑलमोस्ट एक कशा पद्धतीची तयारी झाली हे सुद्धा तुम्हालाही आणि मलाही कळून जाईल. तर बघा, मायकोबॅक्टेरियम बोविस याच्यापासून हे BCGची लस या जीवाणूपासून तयार केली जाते. परत काय दिले की डोळ्याच्या थेंबामध्ये वापरलं जाणारं संरक्षक पदार्थ खालीलपैकी कोणता नाही म्हटलंय, लक्षात ठेवा, आहे म्हटलेलं नाही आहे, त्याच्यामुळं हेही लक्षात ठेवा. तर ऑर्थोटोल्युइन नावाचा जो काही औषध आहे, ड्रग जो आहे तो त्या ठिकाणी संरक्षक पदार्थ, सॉरी पदार्थ जे आहे ते नाही आहे, ड्रॉप्स म्हटले. हां, तर नोट डाऊन करून घ्या. परत अजून एकदा सांगतोय, study with Guru हे आपलं चॅनल आहे. सो ज्यांनी कोणी पाहिलं नसेल, व्हिजिट केलं नसेल, कारण का हे आमचे व्हिडिओ दुसऱ्या वेगवेगळ्या चॅनलवर सुद्धा प्रकाशित होत आहेत. सो विद्यार्थ्यांचा फायदा होतो, that's why ते आम्ही काय केले, त्यांना जे आहे ते अनुमती दिलेली आहे. सो या जो मेन क्रमांक आहे त्यावर संपर्क करून स्टडी मटेरियल इन्क्वायरी करू शकता. परत काय दिले की क्षयरोग व कुष्ठरोगाविरोधी संरक्षण देणारी लस कुठली? तर क्षयरोग तुम्हाला आलं लक्षात, तर क्षयरोग कुठली आहे? BCG लस त्या ठिकाणी आहे. ओके, साल्क लस माझ्या मते पोलिओसाठी वापरतात, परत सेबिन लस, परत ट्युबरक्युलिन लस, हे सगळं माहीत असेल सगळ्यांना. परत काय दिले की साध्या अजैविक स्रोतापासून पोषण व ऊर्जा मिळविणाऱ्या जीवाणूंना काय म्हणतात? तर अशा पद्धतीच्या जीवाणूंना स्वपोषी या पद्धतीनं विचारपूस किंवा त्यांना एक टर्म आहे भाषेमध्ये. परत काय दिलं की in prescription the Latin term fit means. बघा कशा पद्धतीचे आहेत, जो तुमचा प्रिस्क्रिप्शनमधला जो काही भाग आहे ना ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, हे थोडं बघून घ्या. तर त्याचं काय आहे अर्थ, तर let it be made म्हणजेच काय बनवून द्या, अशा पद्धतीने त्याचा अर्थ त्या ठिकाणी होतो. परत बघा काय दिले की drug of choice for a grand mal epilepsy are म्हटले, म्हणजेच काय ग्रँडमल अपस्मारसाठी औषधांची निवड किंवा याचा जो काही विरोध म्हणा किंवा याच्यावर उपचार वगैरे म्हणा, तर जे आहे ते फेनिटाईन व सोडियम वेल्प्रेट याचा वापर जो आहे तो त्या ठिकाणी केला जातो. सो नोट डाऊन करून घ्या. परत काय दिले की सुक्राल्फेट जे आहे ते कोणत्या आजारात वापरलं जातं, तर याचा जो काही वापर आहे तो स्पेशली करून 12 अंगे आंतडी वर्ण याच्यामध्ये म्हणजेच अल्सर याच्यामध्ये वापरला जातो. ओके, हां.
परत पुढं बघा, हां, स्टॅटचा मिनिंग काय आहे किंवा प्रिस्क्रिप्शनमध्ये स्टॅटचा अर्थ वगैरे काय आहे अशा पद्धतीने विचारलं आहे, तर ॲट वन्स किंवा तात्काळ त्याचा अर्थ त्या ठिकाणी होतो. परत काय दिले की हातमोजे किंवा ग्लव्ज जे आहे ते निर्जंतुक कशाने केले जातात, तर हे स्पेशली करून नोट डाऊन करून घ्या, इथिलियन ऑक्साईड, हां, हे सगळं याच्यामध्येच मोडतं. परत as per Narcotic Drugs Act controlled substance means म्हणजेच काय, मादक औषधानुसार, औषध कायद्यानुसार कंट्रोल्ड सबस्टन्स म्हणजेच काय, तर याचा जो काही अर्थ वगैरे आहे ना, तर स्पेशली करून केंद्र शासनाने गॅझेटमध्ये जाहीर केलेली औषधे याचा हा अर्थ होतो. नोट डाऊन करून घ्या. परत काय दिले की स्ट्रोफॅथमस, हां फॅथस ना, ओके सॉरी, हां, फॅथस म्हणजे काय, तर याचा जो काही अर्थ वगैरे आहे ना, तर स्पेशली करून हे हृदयावर परिणाम करणारे ग्लायकोसाईड त्याचा अर्थ हा या ठिकाणी होतो. ओके, स्ट्रोफॅथस. त्यानंतर परत बघा, मेंदूवर परिणाम करणारा आणि स्नायू शिथिल करणारा औषध कुठलं आहे किंवा सेंट्रली ॲक्टिंग मसल रिलॅक्संट म्हणजेच कुठलं औषध आहे, तर त्याच्यामध्ये वळणारं औषध मेफेनेसिन नावाचं जे औषध आहे ते हे कार्य करतं. परत काय दिले की नेत्रोपयोगी तयारीमध्ये औषधांचे कण किती मायक्रॉनपेक्षा कमी असले पाहिजेत अशा पद्धतीनं दिले, तर ते जे आहे ते 5 मायक्रॉनपेक्षा कमी असणं अनिवार्य आहे. हां, हे लक्षात ठेवा. परत काय दिले की याच्यामध्ये हां मॅक्रोलाइडचं प्रतिजैविक काय आहे किंवा अँटीबायोटिक ऑफ मायक्रोलाइड म्हणू शकता, तर याचं जे आहे ते क्लॅरिथ्रोमायसिन जे आहे ते त्याच्यामध्ये वळतं किंवा हे त्याचं प्रतिजैविक आहे. परत चिंताविरोधी औषध कुठलं, तर हे आपण पाहिलं आहे माझ्या मते. परत परत सांगतोय, मागचे सगळे भाग जे आहेत ते 1 ते जवळपास 21 भाग व्यवस्थित पाहून घ्या. माझ्या मते टेक्निकलची जी काही तयारी आहे ती तुमची बऱ्याचपैकी काय बरीच होऊन जाईल, त्यातूनच माझ्या मते ऑलमोस्ट बरे प्रश्न कव्हर होतील. सो आणि परत तुम्ही कुठल्याही नागपूर मनपा म्हणा, ज्या ज्या ठिकाणी तुमच्या जागा वगैरे निघतील त्याच्यामध्ये अर्ज वगैरे केला असेल तर त्याच्यासाठी स्टडी मटेरियल माझ्याकडे आहे अशाच पद्धतीचं MCQ स्वरूपात. एक वेळा कॉन्टॅक्ट करा, फी डिटेल विचारपूस करा, पटलं तर घ्या. अशाच पद्धतीचे प्रश्न त्या ठिकाणी आहेत. परत काय दिले की खालीलपैकी कोणता प्रतिजैविक घटक जीवाणूनाशक ओके स्वरूपाचा आहे. जीवाणूनाशक स्वरूपाचा म्हटले तर लक्षात ठेवा, अशा पद्धतीचा जो प्रश्न वगैरे आला तर कन्फ्यूजमध्ये नका पडू. हा 25 प्रश्न आता नंबरिंग वगैरे दिलीत. हां, तर याच्यामध्ये हां सेफालोस्प्रिन स्पोरिन ना, हां हा जो आहे तो त्या ठिकाणी येतो, तो वळतो. परत किरकोळ औषध दुकान सुरू करण्यासाठी आवश्यक किमान क्षेत्रफळ किती, हे लक्षात ठेवा. याच्यामध्ये जो काही फार्मसी ॲक्ट वगैरे आहे ना त्याच्यामध्ये ऑलमोस्ट हे अशा पद्धतीची तरतूद वगैरे आहे.
हे नोट डाऊन करून घ्या. जे बेसिक बेसिक आहे तेवढं वाचलं तरी चालेल, जास्त डीपमध्ये जाण्याची आवश्यकता नाही आहे. तर काय 10 चौरस मीटर तुम्हाला असणं आवश्यक आहे. परत जेव्हा औषधाच्या मात्रा सतत दिल्या जातात तेव्हा प्रतिसाद कमी होतो, याला काय म्हणतात? तर त्या पद्धतीतला काय म्हणतात? ड्रग रेझिस्टन्स किंवा औषध प्रतिकार अशा पद्धतीनं ती एक संकल्पना आहे. सॉरी हां, नाही त्याला नाही म्हणत. हां, औषध प्रतिकार म्हणजे हां, तर हे काय आलं? हां, टॅकिफायलॅक्सिस. ओके, हां, नोट डाऊन करून घ्या. हे बरोबर आहे बरं. हां, परत अजून कमेंट नका करू, हे चुकीचं आहे. हे ए ऑप्शन बरोबर आहे, बाय मिस्टेक झालं इथे. परत काय दिले की जो काही ड्रग आणि कॉस्मेटिक ॲक्ट आहे त्याच्याप्रमाणे नोंदणीकृत वैद्यकीय व्यावसायिकाच्या प्रिस्क्रिप्शनवरच विकली जाणारी औषधं, हे स्पेशली करून जे बघा प्रश्न तुम्हाला खूप अशा आलटून पालटून विचारला जातो. याच सूचीमध्ये अति कंट्रोल असलेले औषधं वगैरे आहेत ते त्या प्रिस्क्रिप्शननुसारच दिली जातात. परत pyridoxine is administrated with isoniazids to minimize the, म्हणजेच काय, हां, याच्या पायरॉडॉक्सिन देण्याचं कारण काय, तर हे कारण काय आहे तर नोट डाऊन करून घ्या. याचं कारण जर बघितलं तर हे माझ्या मते हां, हे यकृत विषाक्तता हे दूर करण्यासाठी असतं. परत काय दिले की बालकातील मायोक्लोनिस उपचारासाठी सर्वोत्तम औषध वगैरे कुठला, तर याचं जे उत्तर आहे ते क्लोनोझेपॉन जे आहे ते त्या ठिकाणी यूज केलं जातं. परत काय दिले की कोका आणि अफू आणि गांजा कोणत्या अंतर्गत येतात, तर हे जे आहेत ते स्पेशली करून याच्यामध्ये धोकादायक औषध अधिनियममध्ये येतात. ओके, हां, परत काय दिले की the volume of distribution VD related, म्हणजेच काय वितरणाचा जो काही आयतन VD म्हणजेच काय व्हॅल्यूम ऑफ डिस्ट्रीब्युशन कोणाशी संबंधित आहे, तर स्पेशली जर बघितलं तर हा जो आहे तो याच्याशी संबंधित आहे, म्हणजेच काय शरीरातील औषधांचं प्रमाण व प्लाझ्मामधील एकाग्रता याच्याशी निगडीत आहे. परत पेनिसिलिन जी कोणतं आहे, तर पेनिसिलिन जी जे आहे याच्यामध्ये जे बेन्झिल पेनिसिलिन जे आहे ना जीमध्ये वळतं. परत किंवा ते आहे काय दिले परत dash a drug which treat rhinitis and the other allergenic condition, म्हणजेच काय डॅश डॅश ही औषधं काय म्हटले रायनायटिक्स व इतर ॲलर्जिक अवस्थावर उपचार करतात. तर स्पेशली करून जे कुठली अँटीहिस्टामिन्स नावाची औषधं वगैरे असतात ती करतात. आता हे कुठलं आहे हे आपण काल पाहिले. परत फेनफॉर्मिनिल संपूर्ण जगातून काढून टाकण्यात आले कारण यामध्ये कोणाचा धोका जास्त आहे, तर याचा जो काही धोका आहे सर्वात जास्त धोका कुठला आहे, तर त्याच्यामध्ये लॅक्टिक ॲसिडोसिस हा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आहे. परत which drug is an HIV protease inhibitor. Okay, हां, तर कोणता औषध HIV proteins inhibitor आहे सगळ्यांना माहीत असेल.
हे सांगितलं होतं, तरीही लक्षात ठेवा, लोपिनावीर जे आहे ते त्याच्यामध्ये येतं. परत 200 खाटांच्या रुग्णालयासाठी हॉस्पिटलमध्ये फार्मसीसाठी किती जागा आवश्यक आहे? तर हे स्पेशली करून 1200 स्क्वेअर फीट जागा असणं आवश्यक आहे. परत ABC विश्लेषणामध्ये ए वर्गातील वस्तू कशा असतात? तर याच्यामध्ये जर बघितलं तर माझ्या मते हा असेल तर बघा, हां, हे 10 ते 20% वस्तू व 80 ते सॉरी 70 ते 80% खर्च अशा पद्धतीने येतात. परत भारतामध्ये GMPची कोणती आवर्ती सौंदर्य प्रसाधनाच्या उत्पादनासाठी कारखाना आणि इमारतीच्या आवश्यकता स्पष्ट करते अशा पद्धतीने दिला आहे. तर याच्यामध्ये जी अनुसूची M part दुसरा जो आहे ना तो त्या ठिकाणी आवश्यकता स्पष्ट करतो. परत फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया एक प्रसिद्ध पदसिद्ध सदस्य कोण आहे? तर फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया जे आहे ते पदसिद्ध म्हटलं आहे, तर याचे जे आहे ते Director of General of Health Service जे आरोग्य सेवांचे महासंचालक असतात ते पदसिद्ध सदस्य असतात. म्हणजे जे कोणीही या पदावर येतात ना तर त्यांना त्या ठिकाणी हे दिलं जातं, 100% ते त्यांना असतंच. परत which of the following drug possesses antiplatelet effect? तर खालीलपैकी कोणत्या औषधाला अँटीप्लेटलेट प्रभाव आहे? तर यातलं जर बघितलं तर हे क्लोपोडोग्रेल जे आहे, क्लोपिडोग्रेल ना, हां. परत साहित्य व्यवस्थापनाचा संबंध कशाशी आहे? तर याचा जो आहे तो स्पेशली करून औषध साठवण याच्याशी संबंधित आहे. परत फार्मास्युटिकल व्यापारामध्ये किरकोळ विक्रेता म्हणून कोण ओळखला जातो? तर हा हे सगळ्यांना माहीत असेल, 44 हे दोघंही असतात ना, केमिस्ट आणि फार्मसिस्ट. परत खालीलपैकी कोणत्या खातेवही क्रेडिटवर विक्री नोंद नोंदविण्यासाठी वापरली जाते किंवा वापरला जातो? तर हे असे काही प्रश्न वगैरे आहेत. विक्री परत वही. परत मूळ नोंदींची वही कोणती आहे? तर हे जर बघितलं तर हा एक मिनटं बघा, 45 हे विक्री वही हे बरोबर आहे, हे चुकीचं आहे. हां चला, यातलं जर बघितलं तर लेझर. परत त्यानंतर औषध दुकानामध्ये कालबाह्य औषधांना काय म्हटलं जातं? तर हे जे आहे ते स्पेशली करून काय म्हणून ओळखले जातात? तर ही जी आहे ती फेकून दिलेली वस्तू किंवा स्क्रॅप आयटम्स अशा पद्धतीनं ओळखतात. परत युनिट डोस वितरण प्रणाली कोणासाठी वापरली जाते? तर युनिट डोस वितरण प्रणाली जी आहे ती एक रुग्णालयातील रुग्णांसाठी वापरली जाते. आणि परत ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्ट 1940नुसार जर औषधाला दिलेल्या नियमानुसार लेबल लावलेलं नसेल तर ते कशात गणतात? तर हे जे आहे स्पेशली करून चुकीनं लेबल केलेले मिसब्रँडेड ड्रग म्हणून संबोधलं जातं. बाकी शेवटचा प्रश्न आहे, कमेंट करून द्या. सबस्क्राईब केलं नसेल नक्की करा. आणि परत परत सांगतोय, अशाच पद्धतीचे लेक्चर्स मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईन. ज्यांना कोणाला स्टडी मटेरियल हवं असेल त्यांनी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. सगळी तयारी फक्त व्हिडिओच्या माध्यमातून होईल. ही जी काही तुमची भावना आहे ना, ती डोक्यातून काढून टाका. परत परत सांगतोय, विनंती आहे, तुम्ही हे म्हणून हेच नाही, बाकीचं जरी पाहून करण्याचा प्रयत्न करताय तर सोडून द्या. जमलं तर PDF किंवा बुक वगैरे रेफर करा, मार्केटमध्ये आहेत, ते तुम्ही वापरू शकता. अथवा आमच्या स्वतःच्या PDF आहेत, जे टॉप IMP repeated वगैरे क्वेश्चन आम्ही काढलेले आहेत, ते तुम्हाला उपयोगी पडतील असे आहेत. सगळ्या सिलेबस वगैरे कवर होईल अशा पद्धतीनं काढले, IMP काढले. बाकी खूप सारं आहे, बट महत्त्वाचे MCQ काढलेले आहेत. सो एक वेळा भाग द्या, एक वेळा घ्या, काही डाऊट असतील कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.